जामखेड तालुक्यातील खर्डा येथील गणेश जाधव यांच्या पुढाकारातून पत्रकारांचा सत्कार मोठ्या उत्सवात संपन्न. पत्रकार ऐतिहासिक खर्डा येथील सामाजिक कार्यकर्ते व क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळाच्या वतीने युवा नेते गणेश भाऊ जाधव यांच्या पुढाकाराने खर्डा येथील सर्व पत्रकारांचा आदर सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले. दिनांक 10 जानेवारी रोजी हा कार्यक्रम साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ घेण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार व साहित्यिक बाळासाहेब शिंदे बोलताना म्हणाले की 6 जानेवारी हा दिवस दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचे मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र प्रकाशित झाले होते. त्यामुळे महाराष्ट्रात पत्रकार दिन साजरा होतो. बिनपगारी फुल अधिकारी समाजात ज्याचे नाव न बोलता न चालता नुसत्या लेखणीने सूत्र हलतात, पत्रकार त्याचं नाव. मार्मिक शब्दात त्यांनी पत्रकारिता संबंधी आपले मत व्यक्त केले. यावेळी पत्रकार दत्तराज पवार, किशोर दुशी, रिजवान बागवान, धनशिंग साळुंखे, बाळासाहेब शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी अण्णाभाऊ साठे विचार मंच, लहुजी वस्ताद तरुण मंडळ व गणेश जाधव युवा मित्र मंडळाचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रास्ताविक रिजवान बागवान यांनी तर गणेश भाऊ जाधव यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमात समाधान जाधव, शंकर गायकवाड, निखिल अडागळे, ऋषी शिंदे, सचिन जाधव, जयवंत गायकवाड, विनोद डाडर, सूरज शिंदे, नितीन जावळे, बाळासाहेब जावळे, प्रकाश गवळे, सूरज लोंढे, दत्ता मोरे, नितीन जावळे, अन्सार कुरेशी, अमोल नवले, अंकुश डाडर, निलेश मोरे, आतिश जाधव, लखन जाधव आदी उपस्थित होते. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.